नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीची कथा, याचं महत्त्व, पौराणिक गोष्ट आणि पूजा कशी करावी. मित्रांनो, 2026मध्ये महाशिवरात्री 15 फेब्रुवारी 2026 रोजी असून याचा शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त कधी आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपल्या पौराणिक कथा व आपल्या सणाबद्दलची माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवाची महान रात्र. ही रात्र फक्त शिवभक्तांसाठी नाही तर जगभराच्या लोकांसाठी शांतता, ध्यान आणि पुण्याची रात्र मानली जाते. महाशिवरात्री दिवशी जे कोणी महादेवाला जल अर्पण करतात व महादेवाच्या आवडत्या वस्तू, बेल, दूध अशा वस्तू महादेवांना अर्पण करतात त्यांच्या मनोकामना अवश्य पूर्ण होतात. महाशिवरात्र फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी दिवशी येते. प्रथम आपण महाशिवरात्रीची कथा पाहूया आणि त्यानंतर महाशिवरात्रीची पूजा कशी करावी व पूजेसाठी असणारे शुभ मुहूर्त कोणते आहेत ते पाहूया. महाशिवरात्रीची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा सुस्वर नावाचा एक शिकारी होता, जो जंगलात प्राण्यांची शिकार करायचा. एकदा तो शिकार शोधत असताना जंगलात रस्ता भटकला. रात्र झाली, त्यामुळे तो एका तलावाकाठी असलेल्या बेलवृक्षावर जाऊन बसला. त्या झाडाखाली एक शिवलिंग होते. शिकारी ज्या फांदीवर बसला होता ती फांदी सावध राहण्यासाठी तो तोडून खाली टाकत होता. त्या बेलपत्रांच्या झाडावरून पाने थेट खालच्या शिवलिंगावर पडत होती. शिकारी उपाशी होता आणि रात्रीच्या जागरणामुळे नकळतपणे शिवरात्रीचे व्रत, उपवास आणि रात्रभर जागरूकता घडली. दुसऱ्या दिवशी शिकारी घरी परतला, पण या नकळत झालेल्या पूजेमुळे बेलपत्र आणि पाणी शिवलिंगावर पडल्याने शिवाच्या कृपेने त्याचे अंतःकरण शुद्ध झाले होते. या पौराणिक कथेनुसार जेव्हा व्याधाचा मृत्यू झाला तेव्हा भगवान शिवाचे गण त्याला घेण्यासाठी आले आणि त्याला शिवलोकात स्थान मिळाले. यावरून असे समजले की नकळतपणे जरी शिवरात्रीला शिवाची पूजा केली तरी भक्ताचे कल्याण होते. महाशिवरात्रीचे महत्त्व असे आहे की शिवपार्वतीचा विवाह. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, ज्याला प्रकृती आणि पुरुष यांचा मिलाफ मानले जाते आणि शिवतांडव सुद्धा या दिवशी होत असतो. अंधारावर विजय झाला असंही या दिवशी आपण म्हणतो. तर शिवरात्रीची पूजा करण्यासाठी महाशिवरात्रीला भाविक पहाटे स्नान करून पांढरे कपडे परिधान करतात.
शिवलिंगाला बेलपत्र, दूध, गंगाजल आणि फुले अर्पण करून शिवचालिसा किंवा ओम नम शिवाय मंत्राचा जप करतात. या दिवशी उपाशी राहून किंवा फलाहार करून भाविक आपला उपवास पूर्ण करतात व महाशिवरात्री दिवशी भाविक महादेवाला शिवलिंगावरती जल अर्पण करतात, अभिषेक करतात, रुद्राभिषेक सुद्धा करतात. या दिवशी पूजा केल्याने आपली मनातली सर्व इच्छा पूर्ण होत असते. भक्तांवरची सर्व संकटे टळतात. कुमारिकांना हवा असेल तसा वर मिळतो. ही रात्र भक्ती, संयम, शांती आणि आत्मचिंतनाची आहे. लोक दिवसभर व्रत ठेवतात, रात्री जागरण करतात आणि शिवलिंगावर जल, दूध, दही, मध, फळे ही उपासना देतात. हे सर्व केल्याने मनातील वासनांवर विजय मिळतो आणि मन शांत होते. आता आपण पाहू महाशिवरात्री दिवशी पूजा कशी करावी. घरी पूजा करताना पहिले शांत आणि पवित्र जागा निवडा. शिवलिंगास साफ पाण्याने धुवा. नंतर दूध, दही, मध, फळे अर्पण करा. बेलपत्र, धूप, दीप आणि त्रिशूल अर्पण करा. शिवमंत्र ओम नम शिवाय कमीत कमी 108 वेळा जपा. व्रत केल्याने मनात एकाग्रता, संयम आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. जर तुम्हाला ही कथा माहिती आणि प्रेरणादायी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि पौराणिक कथासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.